नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
म्हणून EVM हटाव लोकशाही बचाव या पद्धतीने एक स्वाक्षरी मोहीम अभियान चालू करण्यात आलेलं आहे. आज आपण आता ऐरोली इथं आलेले आहोत. ऐरोली तालुक्याच्या वतीने स्वाक्षरी मोहीम चालू करण्यात आली आहे. आपल्यासोबत स्वतः ऐरोलीचे तालुका अध्यक्ष दीपकजी पौरकर.
या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी हे EVM स्वाक्षरी मोहीम अभियान सुरू केले आहे. सर्वप्रथम आपण सांगू इच्छितो आहे की या भारतामध्ये, या देशामध्ये अनेक दिग्गज लोक पराभूत झालेले आहेत. त्याचं कारण असं आहे की EVM ही हॅकिंग होते. या EVM घोटाळ्यामुळे अनेक राज्यामध्ये BJP सरकार यांनी डोकेवर काढलेले आहेत. आपण अनेक दिग्गज लोकांना, नेत्यांना ऐकलेलं आहे की EVM hacking होत नाही, परंतु आपणास सांगू इच्छितो की हे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू ही हॅकिंग होऊ शकते. ज्याप्रमाणे आपल्या बँकेतले अकाउंट हॅकिंग होतात, अनेक लोकांच्या अकाउंटमधले पैसे हॅकिंग होतात आहे. अमेरिका, जपान सारखे देश EVMला नाकारतात, परंतु भारतामध्ये EVMला विरोध होऊनसुद्धा EVM ही हटवलं जात नाही. त्यामुळे आम्ही हे जन आंदोलन करतो आहे. आताही फक्त स्वाक्षरी मोहीम घेतो आहे. बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आल्यानंतर ही EVM आम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये फोडून काढू. तसेच या सर्व जनतेला आवाहन करतो की आपण या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण उतरले पाहिजे. सर्वांनी स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून, या कायद्याच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाही वाचवण्यासाठी आपण ही मोहीम आपल्या गावागावात, आपल्या शहरात, आपल्या राज्यात ही राबवली पाहिजे.
आपल्यासोबत इतर पण काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांना पण विचारणार आहोत. साहेब, आज तुम्ही या मोहिमेमध्ये सहभागी झालेला आहात, काय सांगणार आहात तुम्ही?
माझं एवढंच म्हणणं आहे की जर ह्या देशात लोकशाही वाचवायची असेल तर सर्वप्रथम ज्या पद्धतीनं अगोदर इलेक्शन होत होते बॅलेट पेपरवरती, त्या पद्धतीनं इलेक्शन घेण्यात यावं आणि हा EVM हटवून देश वाचवावा. कारण मी स्वतः किती प्रोग्रामिंग फंक्शन बघितलेले आहेत की EVMमध्ये सहज घोटाळा होऊ शकतो, हे माझं ठाम मत आहे. त्याच्यामुळं मी हा निर्णय घेतलेला आहे की EVM हटाव देश बचाव.
आपल्यासोबत इतर पण काही कार्यकर्ते आहेत, त्यांना पण विचारूया. साहेब, आज तुमच्या पक्षाच्या वतीने आज स्वाक्षरी मोहीम राबवत आहात, काय सांगणार आहे तुम्ही?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जे साक्षी मोहीम जी राबवण्यात आलेली आहे, EVM हटलीच पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर गेले 2004पासून हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. म्हणजे बाळासाहेब आंबेडकर एवढे तज्ज्ञ नेते असूनसुद्धा त्यांचासुद्धा ह्या EVMवरती विश्वास नाही आणि ते ह्या लोकसभेमध्ये, ह्या विधानसभेमध्ये कळून चुकलं आहे की EVMमुळं. कारण माझं देखील मत वंचित बहुजन आघाडीला आम्ही गेल्या टायमाला ऐरोली विधानसभेमध्ये एक 14-15 हजाराची लीड आपल्याला हे होते आणि यावेळेला 5 ते 6 हजार मतदान मिळतं आहे. म्हणजे नक्कीच मला तर वाटतं नवी मुंबईमध्ये ऐरोली विधानसभेमध्ये एक 30-35 हजार कार्यकर्ते असताना फक्त आम्हाला 6,000 वोटिंग पडतं आहे, हे आम्हाला वाटत नाही की हे आमचं वोटिंग आहे. म्हणून EVM हटलीच पाहिजे. म्हणून प्रत्येकाने, दीपक बोरकर असेल, सर्व कार्यकर्ते आज ऐरोली विधानसभेमध्ये आज स्वाक्षरी मोहीम राबवली, त्याबद्दल मी त्यांचं देखील आभार मानतो आणि सर्वांनी बाळासाहेबांच्या पाठी उभं राहण्याचा निश्चय केलेला आहे. तुम्हाला ह्या माध्यमातून दिसत आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
जसं की आपण पाहताय की या स्वाक्षरी मोहीमची सुरुवात बाळासाहेब आंबेडकरांनी अकोल्याची, या स्वाक्षरी मोहीमची सुरुवात बाळासाहेबांनी स्वतः अकोला येथून सुरुवात केलेली आहे आणि तसंच प्रचंड एक ठिणगी.